बच्चू कडू हे मनोज जरांगे यांच्या भेटीला निघाले. सरकारने आजपर्यंत काय केलं, समितीचे कामकाज, सापडलेल्या नोंदी, राज्यभरातील प्रमाणपत्रांचे झालेले वाटप तसेच अधिसूचनेचा मसुदा घेऊन आमदार बच्चू कडू यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये आयुक्तांची भेट घेऊन सविस्तर चर्चा यावेळी करण्यात आली आहे. तसेच मनोज जरांगे यांची भेट घेऊन चर्चा झाल्यावरच पुढील सर्व माहिती देण्यात येणार असल्याचं बच्चू कडू यांनी सांगितलंय. पाहूया.
ओके, चालू.
बैठकीमध्ये आपण आढावा घेतला का आतापर्यंत काय काय कामकाज झालेलं आहे आणि त्याचं सगळं आपण टिपणी वगैरे तयार करून आतापर्यंत 12,000 जातीचे दाखले आपण देण्यात यश आलेलं आहे. आणि आजही काही गावात गवंड्या देऊन यादी लावणे त्याचं काम 25% गावात झालं. आता पुढं आजही पत्र आपण काढतोय सगळ्या कलेक्टरसाठी 17 आणि 18 प्रत्येक गावात ज्याची ज्याची नोंद सापडली ते गावाची यादी तिथं लावल्या जाईल. तिथला कोतवाल, रोजगार सेवक, पोलीस पाटील हे त्याचे अर्ज नमुने जातीच्या दाखल्याचे भरून दिले जाईल आणि ते भरल्यानंतर लगेच पुटअप होईल समोरच्यासाठी जातीचे दाखले देण्याच्या संदर्भातली जी काही पद्धती आहे ते आपण तिथे करणार आहोत. किरकोळ गुन्हे आणि मोठे गुन्हे जे काही गंभीर गुन्हे आहेत यामध्ये सुद्धा आता छाननी होऊन त्याची प्रोसेस आपण उद्यापासून सुरू करतो आहे. म्हणजे सगळ्या पद्धतीनं ज्या महत्त्वाच्या होत्या का 54 लाख नोंदी जर सापडल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तर त्यातल्या 30 ते 35 हजार नोंदी ह्या आपल्या मराठवाड्यातल्या खास करून आहेत. तर त्या सगळ्या याच्यामध्ये त्याच्या सगळे सोयऱ्यांना कसं देता येईल त्या संदर्भात सुद्धा आपण एक मसुदा तयार केला, त्याचा अधिसूचना काढणे या सगळ्याच्या संदर्भात ते पण आम्ही जरांगे साहेबांना सगळं दाखवणार आहोत. आतापर्यंत काल आम्ही 4 ते 5 घंटे खुद मुख्यमंत्री महोदय, 4-5 सचिव सगळे यांच्यासोबत एक बैठक 4 घंटे एका एका शब्दावर प्रत्येक शब्दावर आपली बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये एक मसुदा आपण आता जरांगे साहेबांना दाखवणार आहोत आणि दाखवल्यानंतर त्यांच्यासमोर ते सगळं मांडल्यानंतर तर त्यांच्यामध्ये काय भूमिका त्यांची येतं, त्यांच्यामध्ये ती काही मत आहे, काय केलं पाहिजे अधिक, हा सगळा विचार म्हणजे तो सगळा आपण त्यांच्यासमोर ठेवू. आणि प्रशासन दोन्ही गोष्टींना त्या जास्तीत जास्त दाखले आपल्याला कसे देता येतील, नोंदी सापडल्या पण नोंदीनंतर दाखले जर भेटले तर त्याला उपयोग नाही आणि मग त्या दाखले भेटले पाहिजे, ते खरं तर महत्त्वाचं आहे. नाहीतर मग काय ताट स्वयंपाक केला पण जेवण नाही असं व्यवस्था होऊ नये याची काळजी सरकार घेणार. मी सुद्धा 4-4 5-5 दिवसांना स्वतः येऊन त्याचा आढावा घेण्याचा प्रयत्न करेन. मंगेशजी चुके असेल, मी असेल, आम्ही सगळे चला आता विभागावर आलो, उद्या जिल्ह्यावर आपण जाऊ. आणि काय होते का आता एक नमुना आम्हाला भेटलाय मला वाटते, तर त्यामध्ये काय आहे का राघोजी राव आले. आता राघोजी रावमध्ये गाव आलं पण आडनावच आलं नाही. आता आडनाव न आल्यामुळे शोधणं फार कठीण जातं ना, तर आपण तो एक प्रस्ताव आता नव्यानं तयार करतो. आणि इथल्या मीटिंग नंतर आमच्या लक्षात आलं का राघोजी नाव आहे ते कुंभी पण लिहिलेलं आहे, जे अर्थात हे अशा अशा काही नोंदी आहेत त्यात कुंभी स्पष्ट आहे, गावही स्पष्ट आहे, पण ते राघोजी कोण होती त्याची वंशावळ आता का आपल्याला कळावं लागतं, थोडं कठीण आहे. आणि हे काढल्यानंतर आपण काय करतोय आता इथे वाजरवाडी असं आहे, पण याची आता आपल्याला काय करावं, वंशावळ कळावं लागेल, ते आडनाव कळावं लागेल. आणि हे काढल्यानंतर आता त्याच्यासाठी एक आपण प्रस्ताव शासनाला लगेच देणार आहोत, प्रस्ताव पण तयार केला जाईल लगेच एक दिवसात, त्याला मान्यता देऊन एक वेगळी टीम तयार करावं लागेल. कारण आता ह्या नोंदी सापडल्या पण नोंदीनंतर त्याचे वंशावळ काढण्यासाठी पण खूप मोठी मेहनत आपल्याला करावं लागणार आहे. कारण काय झालंय का 50, 60, 70 वर्षात म्हणजे स्वातंत्र्य झाल्यापासून ही प्रॅक्टिसच झाली नाही. मुळात बऱ्याच जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये हे प्रॅक्टिस असतं. आणि इथे प्रॉब्लेम काय झाला, कोतवाल बुक आणि जन्म नोंदी, जन्ममृत्यू नोंदी या मराठवाड्यात सापडतच नाही. आमच्या इकडे सापडतं, माझ्या इथं गावात कोतवाल बुक म्हटलं का गावात कोतवाल बुक तयारच आहे, पण इथं ते गहाळ झाले, भेटले नाही किंवा ते उपलब्ध झाले नाही, त्याची ठेव ठेवल्या गेली नाही. आणि जे कागदपत्र जे जीर्ण आहे, आता जरांगे पाटील साहेबांच्या आंदोलनामुळे हे मोठं यश आहे, कारण आता हे कुठंच पाहिल्या गेले नव्हते. आता आपण एकूण जर पाहिलं तर किती कागदपत्र पाहिले तर मला वाटतं लाखोच्या घरात, करोडाच्या ह्याच्यात असेल का एका एका जिल्ह्यामध्ये आपण 30-30 25-25 लाख कागदपत्राची छाननी केलेली आहे. त्याची सगळी माहिती याच्यात आम्ही आता जरांगे पाटील साहेबांना देणार आहोत. जसं आता संभाजीनगरला 24 लाख, जालन्याला 21 लाख, परभणी हे भूमी अभि 1,94,00,000 आपण आतापर्यंत कागदपत्राची पाहणी केली. त्यानंतर 33-34 नमुने तपासल्याच जात नव्हते. आतापर्यंत 33-34 जे काही, आणि इथेच खूप आपल्याला वाव आहे. 33-34 मध्ये आपल्याला एकूण आम्ही जर पाहिलं तर आपण 31,33,460 तपासलेल्याची संख्या आहे आणि याच्यामध्ये बऱ्यापैकी आता हा कुणबी सापडण्याचा आकडा वाढत चाललेला आहे. आणि प्रत्येक तालुक्यात जर पाहिलं तर एकूण एका गावामध्ये 27-27 गावामध्ये ह्या नोंदी सापडत आहेत. 33-34 त्या जीर्ण आहे, त्या खूप व्यवस्थित हाताळायला लागतं. थोडंसं जर इकडे तिकडे झालं तर ते फाटून जातं. आणि 33-34 नमुना आहे ना आपला,
33-34 म्हणजे काय?
भूमी अभिलेख विभागाकडचा नमुना.
भूमी अभिलेख.
तो भूमी अभिलेखवरचा जुना नमुना आहे. ते काय म्हणतो त्याला, इसमवारी आणि खातेवारी का काहीतरी आहे. ते 1858च्या त्या काळातली आहे, ते खूप जुनी आहे. तर जर अगोदर आंदोलन झालं असतं तर हे चांगले अधिक सापडले असते, पण आंदोलन लेट झालं आणि सरकार पण आता लेट चांगलं आलं. तर हे सगळ्यात आता हे आपण अधिसूचनेमध्ये घेतलं, 33-34 नमुने पाहावे की नाही पाहावे हे पण पहिले नव्हतंय. आता 33-34 नमुने हे पुरावा म्हणून पाहावं लावायच्यासाठी अधिसूचनामध्ये नियम आपण केलेला आहे, ते पण उद्यापासून ते पण मराठी लागू होईल. एकंदरीत देवीचे साथीचे आपण पाहतो का, ते काय म्हणतंय, त्र्यंबकेश्वर असेल, राक्षस भवन असेल, अधिक काय देवीच्या साथीत काही आडनाव आणि कुणबी काही इतर जातीचे सापडलेले आहे. हैदराबाद हाऊसमध्ये आपल्याला प्रचंड मोठ्या प्रमाणात तिथं आकडेवारी आहे, पण ते कागदपत्र आपल्याकडे आहे, त्याची पाहणी आता जोरात, त्याच्यात पण भरपूर फायदा आपल्यामध्ये होईल.